जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव गोकुळ जाधव सर. स्वागत आहे आपलं इन्फिनिटी पोलीस भरती अकॅडमी या यूट्यूब चॅनलवरती. तर आज पुन्हा आपल्यासाठी घेऊन आलो आहे वनरक्षक भरती 2025 संदर्भात एक महत्त्वाची अंडरस्टँडिंग, एक महत्त्वाची माहिती. तर मित्रांनो, आपण आत्तापर्यंत अभ्यासक्रम, त्याच्यानंतर वय, त्याच्यानंतर आपण एक गोष्टी माहिती घेतली होती, अभ्यासक्रमाबद्दल माहिती घेतली होती. त्याचबरोबर शारीरिक पात्रता काय, शैक्षणिक पात्रता काय, या सगळ्या गोष्टींवरती आपण एक एकत्र व्हिडिओ बनवला होता. त्यानंतर अभ्यासक्रमावरती एक आपण सेपरेट व्हिडिओ बनवला होता. त्यानंतर परीक्षा पद्धत कशी असणार आहे, TCS घेणार आहे की IBPS घेणार आहे, याच्यावरती याच्या मागचा व्हिडिओ होता वनरक्षकावरती. त्याच प्रकारचा त्याच पद्धतीने एका टॉपिकवरती डिटेल अंडरस्टँडिंगसाठी एक आपण एक व्हिडिओ परत एकदा बनवतोय, तो म्हणजे अभ्यासक्रम, तो म्हणजे पात्रता काय असेल शैक्षणिक, त्यावरती आपला हा व्हिडिओ असणार आहे आता, की ज्याच्यामध्ये आपल्याला शैक्षणिक पात्रतेबद्दल एक अंडरस्टँडिंग आपल्यामध्ये एक निर्माण व्हावी यासाठी हा व्हिडिओ मी तुमच्यासाठी बनवत आहे, जेणेकरून फॉर्म भरताना तुम्हाला कोणत्याही प्रकारची अडचण नसावी यासाठी आपल्याला हा व्हिडिओ मित्रांनो बनवत आहे. हां, तुम्ही वेट करताय मान्य आहे फॉरेस्ट भरतीसाठी, माझे खूप तुम्हाला शुभेच्छा आहे अभ्यासासाठी. वेट करा, परंतु त्यासोबत अभ्यास देखील चालू ठेवा. अजिबात अभ्यासामध्ये कुठलीही कमी पडू देऊ नका. फॉरेस्ट भरती लवकरात लवकर येणार आहे. कोणत्याही प्रकारे तुम्ही अभ्यासामध्ये आणि ग्राउंडमध्ये कुठल्याही पद्धतीने कमी पडू नका. जसं कृष्ण सांगतात की कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन, त्या पद्धतीने तुम्ही तुमचं कर्म करा, तुम्हाला नक्कीच तुमचं त्याचं यश मिळेल, तुम्हाला त्याचं नक्कीच फळ मिळेल. तर मित्रांनो लक्षात घ्या, शैक्षणिक पात्रता काय आपण बघू. उमेदवाराने उच्च माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा म्हणजे 12वी ही विज्ञान, गणित, भूगोल, अर्थशास्त्र यापैकी किमान एका विषयासह काय केलेली असावी, उत्तीर्ण केलेली असावी. बरेच जण विचारतात की सर मी 12वी पास झालो नाही अजून, 12वीला ॲपिअरिंग आहे. इथे ॲपिअरिंगचा कुठलाही त्यांनी उल्लेख केलेला नाही. ठीक आहे, इथे ॲपिअरिंगचा कुठलाही उल्लेख नाही. त्यामुळे तुम्ही जर पूर्ण 12वी पास असाल तरच तुम्ही हा फॉर्म भरू शकता. ठीक आहे, याच्यामध्ये काय दिलं यांनी, विज्ञान म्हणजे तुम्ही सायन्स तुमचं झालं असेल तर मग तुम्ही सायन्समध्ये 12वी पास आहे चालेल. तुम्ही आर्ट्समध्ये परंतु तुमच्याकडे गणित आहे तरी पण चालेल. तुम्ही सायन्स घेतलंय तुमच्याकडे गणित आहे चालेल. तुम्ही आर्ट्समध्ये तुमच्याकडे भूगोल आहे चालेल. तुम्ही आर्ट्स घेतलंय तुमच्याकडे अर्थशास्त्र असेल चालेल. तुम्ही कॉमर्स घेतलंय पण तुमच्याकडे अर्थशास्त्र आणि भूगोल, गणित यासारखे विषय नाहीये, तुम्हाला फॉर्म भरता येणार नाही मित्रांनो. तर लक्षात घ्या, कोणाला फॉर्म भरता येईल याच्यामध्ये, ज्याच्याकडे विज्ञान, गणित, भूगोल, अर्थशास्त्र किमान याच्यापैकी एका विषयासह तुम्ही उत्तीर्ण केलेलं असेल, म्हणजे तुमच्या जे काय मार्कशीट आहे त्या मार्कशीटवर एक तो विषय उल्लेख असावा त्या विषयाचा, ज्याच्यामध्ये तुम्ही पास झालेला असावा. समजलं का? त्याचबरोबर अनुसूचित जमाती प्रवर्गातला जो उमेदवार आहे तो उमेदवाराने माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा म्हणजे 10वी, लक्षात घ्या, उच्च माध्यमिक म्हणजे 12वी आणि माध्यमिक शालांत म्हणजे 10वी. आता 10वी उत्तीर्ण केलेले असल्यास अशा उमेदवाराला अर्ज करण्यास पात्र राहील. म्हणजे लक्षात घ्या, तुम्ही थंबनेल वाचला असेल 10वी की 12वी, 10वी देखील आणि 12वी देखील, परंतु 12वी कोणासाठी आणि 10वी कोणासाठी लक्षात घ्या. अनुसूचित जमाती म्हणजे ST category, अनुसूचित जमाती म्हणजे ST कॅटेगरीतल्या विद्यार्थ्यांनी 10वी पास असेल तरी देखील अर्ज करण्यास काय राहील, तो पात्र राहील. त्याचबरोबर मित्रांनो, माजी सैनिक असलेल्या उमेदवाराने माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा 10वी उत्तीर्ण केली असेल तरी देखील असा विद्यार्थी पास राहील. म्हणजे 10वी कोणाला चालते? 10वी चालते ST कॅटेगरीवाल्यांना, 10वी चालते माजी सैनिकाला. ठीक आहे, म्हणजे 10वी कोणाला चालते? एक तर माजी सैनिक पाहिजे किंवा मग ST category मधला पाहिजे, तो 10वी पास. आणि बाकीची ओपन, OBC, SC, NT हे जे काही SEBC हे सगळ्या उमेदवारांसाठी मित्रांनो 12वी कंपल्सरी आहे. तुम्ही 12वी पास पाहिजे, अपिअरिंग पण नको, आणि तेच विद्यार्थी फॉर्म भरू शकतील. मग विज्ञान, गणित, बुद्धिमत्ता, अर्थशास्त्र हे विषय घेऊन, समजलं का? त्यानंतर पुढे बघू आपण काही गोष्टी. जे नक्षलवाद्यांच्या हल्ल्यात मरण पावलेले, लक्षात घ्या, नक्षलवादी हल्ला करतात त्याच्यामध्ये मरण पावलेले आणि गंभीररित्या जखमी झालेले जे काही वन खबरे आणि वन कर्मचारी यांचे पाल्य असलेल्या उमेदवाराने देखील 10वी म्हणजे माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा उत्तीर्ण केलेले असल्यास देखील तो व्यक्ती काय करू शकतो, फॉर्म भरू शकतो. 10वी कोणाकोणाला आता सांगितलं मी, ST category, ex serviceman, आणि अजून कोण, तर नक्षलवाद्याने हल्ला केला असल्यास त्याच्यामध्ये एखादा व्यक्ती मरण पावलाय आणि त्याचा मुलगा आहे, गव्हर्नमेंटने डिक्लेअर केलेलं आहे की हा व्यक्ती नक्षलवादी हल्ल्यामध्ये जखमी झालेला आहे किंवा गंभीर जखमी झालेला आहे किंवा नक्षलवादी हल्ल्यामध्ये तो मरण पावलाय, अशा व्यक्तीचा जो मुलगा आहे, ठीक आहे, अशा व्यक्तीचा जो पाल्य कर्मचाऱ्यांचा पाल्य आहे, ठीक आहे, अशा उमेदवाराने काय करायचं आहे, 10वी पासवर देखील फॉर्म भरू शकतो. ठीक आहे. त्याचबरोबर आता त्यांनी काय टीप दिली इथे की नक्षलवाद्यांच्या हल्ल्यात मरण पावलेले किंवा गंभीर जखमी झालेले वनखबरी व वन कर्मचाऱ्यांच्या संबंधात वरील प्रयोजनाकरिता शासकीय वैद्यकीय अधिकारी आणि पोलीस खात्यातील घटनेच्या कार्यक्षेत्रातील सक्षम पोलीस अधिकारी यांच्याकडून निर्गमित केलेले प्रमाणपत्र विचारार्थ घेण्यात येईल. म्हणजेच काय, तर एखादा नक्षलवादी हल्ल्यात एखादा जखमी झालेला आहे किंवा मरण पावलेला आहे, त्याचा जो पाल्य, ठीक आहे, त्या पाल्य हा खरोखरच त्याचा जखमी झालेला आहे का नाही तो व्यक्ती, त्याच्यासाठी प्रमाणपत्र हे गव्हर्नमेंटकडनं दिलं जाईल. मग कोणाकडनं दिलं जाईल, शासकीय वैद्यकीय अधिकारी आणि किंवा नाही सांगितलं त्यांनी, शब्दांवरती फार लक्ष द्यायचं आहे, आणि पोलीस खात्यातील घटनेच्या कार्यक्षेत्रातील सक्षम पोलीस अधिकारी यांच्याकडून ते प्रमाणपत्र दिलं जाईल आणि त्याच्यानंतर तो व्यक्ती पात्र ठरेल जर 10वी पास असेल तर. कळलं का मला काय म्हणायचंय? त्यानंतर अर्ज स्वीकारण्याच्या अंतिम दिनांकास अर्हता धारण करणे आवश्यक आहे. लक्षात घ्या, अंतिम दिनांकास अर्हता धारण करणे आवश्यक आहे. म्हणजे फॉर एक्झाम्पल काय, तर ज्या दिवशी ॲड आलेली आहे, ठीक आहे, ज्या दिवशी ॲड आलेली आहे आणि ज्या दिवशी ॲड म्हणजे फॉर्म भरण्याची डेट लास्ट डेट आहे, ठीक आहे, फॉर्म भरण्याची जी लास्ट डेट आहे त्या लास्ट डेटच्या आधी तुमच्याकडे काय पाहिजे, 12वी किंवा 10वीचं काय पाहिजे, प्रमाणपत्र पाहिजे, तसेच मार्कशीट पाहिजे. समजलं का? तुमच्याकडे 10वी आणि 12वीचं काय पाहिजे, प्रमाणपत्र पाहिजे आणि मार्कशीट पाहिजे. केव्हा पाहिजे, लास्ट डेटच्या आधी पाहिजे. जे लास्ट डेट काय फॉर्म भरण्याची त्याच्या आधी तुमच्याकडे पाहिजे सर्टिफिकेट पाहिजे. बोला किरण सर नमस्कार. हां, त्याचबरोबर त्यांनी काय सांगितलंय, मराठी भाषेचे ज्ञान आवश्यक आहे. मराठी भाषेचं ज्ञान ते विचारतात फॉर्म भरताना, तुम्हाला मराठी लिहिता येते का, वाचता येते का, बोलता येते का, तर तुम्हाला ते टिक करायचंय. पण फक्त टिक करून चालणार नाही. ज्यावेळेस डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होईल त्यावेळेस तुमच्याकडं मराठी भाषेचं ज्ञान आहे याचं काय पाहिजे, त्यांना प्रूफ पाहिजे. प्रूफ. मग तो प्रूफ काय बरं, मराठी भाषेचं ज्ञान सांगा बरं. तो प्रूफ काय असणार आहे, तुमच्या 10वीचं जे काही प्रमाणपत्र आहे किंवा 10वीचं जे काही मार्कशीट आहे त्याच्यावर मराठी भाषा पाहिजे, मराठी भाषा उत्तीर्ण केलेली पाहिजे. आणि तोच सगळ्यात मोठा काय प्रूफ आहे, तोच सगळ्यात मोठा प्रूफ आहे. समजलं का मला काय म्हणायचं? ठीक आहे. त्यामुळं फॉर्म भरताना या गोष्टी लक्षात घ्या. तुम्ही 10वी पास आहे का? बरं, 10वी पास आहे तर मग 12वी, 10वी पास आहे मग तुम्ही नक्षलवादी हल्ल्याच्या कॅटेगरीमध्ये मोडता का, की तुम्ही एक्स सर्व्हिसमॅनच्या कॅटेगरी मोडता का, तुम्ही ST कॅटेगरीमध्ये मोडता का? जर हो तर तुम्ही फॉर्म भरू शकता. जर तुम्ही ह्या तिघींमध्ये मोडत नाही तर तुमच्याकडे काय पाहिजे? 12वी पाहिजे. आणि 12वी पण कशी पाहिजे? तुमच्याकडे ते सर्टिफिकेट पाहिजे जोपर्यंत लास्ट डेट संपत नाहीये तोपर्यंतच्या आधीपासून, म्हणजे लास्ट डेटच्या आधीपर्यंत तुमच्याकडे काय पाहिजे? सर्टिफिकेट पाहिजे. आणि त्याचबरोबर तुमच्याकडे मराठी भाषेचं ज्ञान. म्हणजे काही जण कशा असतात, एखाद्या english मीडियममधून शिकलेले असतात आणि त्यांच्याकडे मराठी भाषेचं ते सर्टिफिकेटवर मराठी भाषा दिलेली नसते काही ठिकाणी, बरोबर का नाही? काही शाळांमध्ये ती गोष्ट नसते. तर तुम्हाला ते 10वीच्या किंवा 10वीच्या याच्यावरती तुमचं काय पाहिजे, तर ते मराठी भाषेचं ज्ञान पाहिजे मार्कशीटवरती. कळलं का मला काय म्हणायचं? आणि त्याचबरोबर आता ठीक आहे, इतक्याच गोष्टी महत्त्वाच्या आहे. आता याच्यावरती मी एक सेपरेट व्हिडिओ बनवणार आहे मित्रांनो, ज्याच्यामध्ये तुम्हाला आवश्यक कागदपत्रे, कोणकोणती आवश्यक कागदपत्रे आहे त्याच्यावरती मी एक सेपरेट व्हिडिओ बनवणार आहे लवकरच. ठीक आहे. त्यामुळं सर्वांनी रोज 2 वाजता लाईव्ह वनरक्षक भरतीसाठी जी काही सिरीज चालवली मी, त्या सिरीजला सगळ्यांनी लाईव्ह यायचं आहे. रोज 2 वाजता तुम्हाला मी या संदर्भात वेगवेगळे अपडेट देत राहील, वेगवेगळी माहिती देत राहील. नवीन जर एखादी माहिती मिळाली वनरक्षक संदर्भात, नवीन एखादी न्यूज मला मिळाली तर तुम्हाला मी त्या संदर्भात माहिती देत राहील. त्यामुळं शेवटपर्यंत रोज 2 वाजता तुम्ही काय यायचं आहे, असंच लाईव्ह यायचं आहे. आणि त्याच्यानंतर लक्षात घ्या, लगेच 3 वाजता आज पोलीस भरतीचा प्रश्नपत्रिका, पोलीस भरती प्रश्नपत्रिका त्याचा देखील मी आज विश्लेषण घेणार आहे. तर सर्वांनी 3 वाजता लाईव्ह आता लवकरच काही वेळामध्ये यायचं आहे. ठीक आहे, तर थांबू आपण इथे. अशाच पद्धतीचा व्हिडिओ तुम्हाला एक नवीन वनरक्षकवरती बघायला मिळेल उद्या. त्यामुळे थांबूया इथे. सर्वांना जय हिंद.